हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, आता माझं सर्व काही सकाळची कामे जी आहे ती आज मी खूप भराभर अशी आवरून घेतलेली आहे, कारण की मला जायचं आहे पॅकेजिंगला. तर आता पहिल्यांदा हा व्हिडिओ जर कोणी बघत असेल तर सगळे हाच विचार करतील की पॅकेजिंगला म्हणजे कुठे मी जॉबला वगैरे जाते का, तर असं नाही आहे. तर या आधीचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. सासूबाईंनी काहीतरी नवीन व्यवसायाची सुरुवात केलेली आहे, त्यामध्ये खारीचा वाटा म्हणून मी त्यांना पॅकेजिंग करायला जात आहे. ते ते जे काही मटेरियल आहे ते पॅकेजिंग करण्यासाठी मी जात आहे. तर कोणता व्यवसाय सुरू केला आहे, कशा प्रकारे सुरू केलेला आहे, मटेरियल कुठून घेतलं आहे, माल कुठून घेतला आहे, परत तो आम्ही सेल कसा करणार आहे आणि आईंना आम्ही कोणत्या प्रकारची मदत करतो आहे, तर याचा डिटेलिंग सर्व काही व्हिडिओ या, या आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही या आधीचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी सर्व काही डिटेलिंग सांगितलेलं आहे. तर चॅनलवर जाऊन नक्की तो व्हिडिओ बघा तुम्ही, कारण कमी भांडवलामध्ये सुरू होणारा असा तो बिझनेस आहे. तर I hope तुम्हाला तो खूप यूजफुल असा होईल. ज्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा असेल त्यांच्यासाठी तो व्हिडिओ खूप यूजफुल होणार आहे. तर चला, आता सकाळची सर्व काही कामे मी आधी आवरून घेतलेली आहे. माठ वगैरे स्वच्छ धुवून घेतला, किचन पण आवरून घेतलेलं आहे. सकाळी मिस्टरांना टिफिन पण देऊन झालेला आहे. तर आज सकाळी सकाळी पहिल्यांदा उठल्यानंतर सर्व कामं आवरण्याचं कारणच असं की मला जायचं आहे ना माझ्या नंदेकडे पॅकेजिंगसाठी. तर ती एक ड्युटी चालू झालेली आहे असं पण म्हणता येईल आपल्याला. आपण कसं बाहेर जॉबसाठी जातो तसं मी माझ्या नंदेकडे जॉबसाठी तर नाही म्हणता येणार, कारण की मी त्यांना फक्त हेल्प म्हणूनच जाते आणि पॅकेजिंग करण्यासाठी. तर ते करण्यासाठी जाते ना, तर त्याच्या आधी घर वगैरे सगळं काही क्लीन करून घेते, कारण की कसं आहे ना, आपण गृहिणी जेव्हा जॉबला जातो किंवा कोणताही व्यवसाय सुरू केला तर मग थकवा तर हा येतोच ना, कारण की दिवसभर आपल्याला त्या कामामध्ये निघून जात असतो आणि मग दिवसभर थकायला तर होतंच ना. आणि आता भरपूर साऱ्या गॅपनंतर मी अशा प्रकारचा जॉब किंवा म्हणा काम करायला बसणार आहे. तर मग आल्यानंतर घर हे आपल्याला प्रसन्न दिसलं ना तर अर्धा थकवा आपला हा आपलं प्रसन्न घर बघूनच म्हणजे निघून जात असतो नाही का. तर मला आता ऑलमोस्ट संध्याकाळ तर होणारच यायला, तर म्हटलं त्याआधी सर्व काही घर हे क्लीन करून घेऊया. आणि सकाळी आहोंच्या टिफिनला वांगे बटाट्याची छान अशी बघा रस्तेदार भाजी बनवलेली होती, तर तोच टिफिन मी सुद्धा पॅक करून घेतलेला. तर असं काही नाही की नंदेकडे जेवण वगैरे मिळणार नाही आहे, पण उरलाच होता ना, मग दिवसभर घरी कोणी खायला पण नाही आहे म्हटलं, मग मी तो सोबतच कॅरी केला. आणि बघा इथे देवपूजा वगैरे पण माझी अशी छानशी झालेली. देवाच्या पाया पडून आता मी निघणार आहे नंदेकडे. तर ऊन खूप असल्यामुळे ना मी स्कार्फ वगैरे पहिल्यांदा बांधून घेतला आणि चला आता निघते. आता न ननंदबाई पण मला घ्यायला येणार आहे, कारण की म्हणजे नंदेचं जे घर आहे ना ते माझ्या घरापासून ऑलमोस्ट वीस एक मिनटाच्या अंतरावरती आहे, वॉकिंग डिस्टन्स जर म्हटलं पायी जर गेलं तर. पण मग ताई बोलल्या की मीच येते गाडी घेऊन आणि मग स्कूटीवरती आम्ही चौघंजणं असे ताईंच्या घरी जाणार आहे पॅकेजिंगचं काम करायला. तर मला ह्या व्हिडिओमधून हेच तुम्हाला सांगायचं आहे की मी आता म्हणजे माझ्या सासूने जो काही नवीन बिझनेस चालू केला तर त्याच्यामध्ये खारीचा वाटा म्हणून मी जे काही त्यांना हेल्पला चालली आहे, मदतीला चालली आहे, तर घरातलं कसं मॅनेज करून जाते आणि मग पॅकेजिंग तिथे गेल्यानंतर किती धमाल मस्ती येते आमची सासू सुनांची, ताईंची पण, तर तेच तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा, कंटिन्यू तुम्हाला कळेल की काय मजा मस्ती येते. तर बघा आता मी या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माल दाखवला होता किती होता असा, आणि आजचा हा एवढा माल आम्हाला दोन दिवसात तो पॅकेजिंग करायचा आहे. तर आल्या आल्या पहिल्यांदा थोडीशी फ्रेश झाले आणि मग नंतर आम्ही दोघी नणंद भाऊजा बसलो पॅकेजिंगच्या कामाला. आता तुम्ही म्हणाल की माझ्या सासूबाई तुम्हाला दिसत नाही आहे, तर आता मी तुम्हाला दाखवते बघा माझ्या सासूबाई. सासूबाईंचं इथे चालू आहे बिर्याणी तयार करायचं मटेरियलचं काम चालू आहे. म्हणजे आईंच्या हातची, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या हातची बिर्याणी एक नंबर अशी असते. तर मग आई बोलल्या की तू पॅ तुम्ही पॅकेजिंगचं काम करा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी छानशी अशी बिर्याणी बनवते. तर माझी वांगी बटाट्याची भाजी तर बाजूलाच राहिली, आता छानशी आईंच्या हाताची मस्त बिर्याणी खायची. आणि जे काही मसाले परचेस केले ते आम्ही तेच यूज करून आता आई छानशी अशी बिर्याणी करणार आहे, जेणेकरून आम्हाला त्या मसाल्यांची टेस्ट ही घरूनच कळणार आहे, हो की नाही. तर चला आता आई तोपर्यंत बिर्याणी करताय तोपर्यंत आम्ही प पॅकेजिंगचं काम हे करून घेतो, कारण की दोन दिवसामध्ये कंप्लीट करायचं आहे. आणि व्हिडिओ मी तुम्हाला आधीच सांगितलं की व्हिडिओ मी हा जरासा लेट टाकलेला आहे. तर चला आता माझ्या सासूबाई इकडे मस्त बिर्याणी करायचं काम चालू आहे. आणि खरंच आहे माझ्या सासूबाईंच्या हातची बिर्याणी ना खूप अशी छान लागते. आणि चला आता इकडे बिर्याणी झाल्यानंतर पुन्हा आई आम्हाला जॉईन झाला आहे कामासाठी. तर तुम्ही तर बघू शकता सासू सून भाऊजाई मस्तपैकी असे हसत हसी मजाक करत मस्तपैकी आमची कामाची ही सुरुवात आणि लगबग ही चालू झालेली आहे. तर माझ्या सासूबाईंकडनं खूप म्हणजे आयडल पर्सन आहे माझ्या सासूबाई, त्यांच्याकडनं ना बिझनेसच्या संदर्भात वगैरे खूप काही असं शिकण्यासारखं असतं. आणि जसं मी लग्न करून आलेली आहे तसं माझ्या सासूबाईंकडनं मी खूप काही शिकलेली आहे. मग ते स्वयंपाकात असो, बिझनेसच्या रिलेटेड असो, कसंही असो, तर आईंचं काही ना काही म्हणजे अशा आई बसून राहत नाही, त्यांचं काही ना काही छोटे मोठे उद्योग हे चालूच असतात. आणि ताई आणि मी त्यांना तो थोडासा हातभार लावून त्यांचा जो काही बिझनेस असेल तो पुढे वाढवण्यामध्ये आम्ही प्रयत्न करतच असतो. तर आता हा नवीन बिझनेस आईंनी एक म्हणजे थॉट आला आहे आईंच्या डोक्यामध्ये की चला हा बिझनेस आपण करून बघूया. तर म्हटलं चला आईंना पण आपण थोडीफार मदत केली तर काय हरकत आहे ना. तर बघा आज दिवसभरामध्ये आमची अशी भरपूरशी अशी पॅकेजिंग झालेली आहे. तर आता इथे बघा आमचा लंच टाईम झालेला आहे आणि आईंच्या हातची, सासूबाईंच्या हातची आयती बिर्याणी खाण्याची जी मजा आहे ती वेगळीच आहे. तर तुम्ही म्हणाल की सून असून ही आयती बिर्याणी खाते, पण माझ्या सासूबाईंना ना खरंच स्वयंपाकाची खूप आवड आहे आणि आईचं नेहमी स्वयंपाक बनवत असतात, म्हणजे त्यांच्याकडे गेलो किंवा म्हणजे अशा प्रकारे. तर आता इथे बघा आम्ही आता मस्त हसी मजा करत आमचा लंच टाईम हा झालेला आहे. ड्युटीवर असताना <laughs> लंच टाईम झालेला आहे असंच म्हणता येईल. लंच टाईम झाल्यानंतर पुन्हा आम्ही बसलो पॅकेजिंगच्या कामाला. आणि असं तुम्हाला सांगते ना की एखाद्या जॉबच्या ठिकाणी गेल्यानंतर तरी आपल्याला असे इन्स्ट्रक्शन असतात किंवा रूल असतात की बोलायचं नाही, म्हणजे काम एक कामच केलं पाहिजे. पण घरून जेव्हा आपण बिझनेस चालू करतो तेव्हा आपल्याच माणसांमध्ये राहून हसी मजा करता करता कुठे टाईम चालला जातो ना हेच आपल्याला समजत नाही. आणि घरून बिझनेस स्टार्ट करण्याचं दुसरं पण एक म्हणजे बेनिफिट असं आहे की आपल्या मुलांकडे लक्ष देऊन आपल्याला म्हणजे बिझनेस जो काही आहे तो ग्रो कर करता येतो. आणि एक हाताचा आणि चार हाताचा नेहमी फरक पडत असतो. तर असे तुम्ही पण म्हणजे विचार करू शकता, तुमच्या घरामध्ये पण अशा भरपूर साऱ्या लेडीज असतील तर तुम्ही पण असा बिझनेस हा स्टार्ट करू शकता. तर बघा आता संध्याकाळ होत आली ऑलमोस्ट आणि आमचं ऑलमोस्ट सर्व काही पॅकेजिंग हे तयार झालेलं आहे आणि ते सर्व काही एका गोणीमध्ये आम्ही भरून ठेवतो आहे. <laughs> माझ्या सासूबाई खूप थकले आहे बिचाऱ्या, त्यांच्या वयाच्या मानाने पण त्या खूप सारे आम्हाला हेल्प कर करत होत्या. आणि आता सेलिंगचं तर काम त्यांचंच आहे, आम्ही पॅकेजिंगचं काम तर आम्ही करून दिलेलं आहे, पण सेलिंगचं काम हे आईच करणार आहे, कारण की बिझनेसच त्यांचा आहे. आमचा खारीचा वाटा होता थोडासा, तो काही आम्ही त्यांना मदत करत होतो. तर बघा आता इथे साडेचार झालेले आहे आणि अजून तरी एका एक एक दीड तासाचं अजून काम आहे. तर मी ऑलमोस्ट सहा साडेसहाला निघेल घरी. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. युजफुल झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.